Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिक्षण प्रसारक मंडळी पुणे संचलित हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर यांच्या वतीने सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षात महाविद्यालय स्तरावर आयोजित विविध स्पर्धांमध्ये विजयी झालेल्या विद्यार्थी व संघास पारितोषिक देऊन सन्मानित करण्याकरिता समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. सदरचा कार्यक्रम शाळा समितीचे अध्यक्ष श्री राजेश पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथील मुळे सभागृहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती संध्याराणी बंडगर, लेखापाल, सामाजिक वनीकरण विभाग सोलापूर या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या दीपा फाटक या देखील उपस्थित होत्या. प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचबरोबर आपल्या मनोगतातून त्यांनी विद्यार्थ्यांना विचारास कष्टाची जोड दिल्यास हमखास यश प्राप्त होते. त्याचबरोबर त्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर राहण्याचा सल्ला दिला. तसेच वाचनाची आवड जोपासावी, मोठ्या व्यक्तींची चरित्रे, आत्मचरित्रे वाचावी, त्याचबरोबर महान व्यक्तींनी यश संपादन करताना किती परिश्रम घेतले याची माहिती घ्यावी. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना स्पर्धेमध्ये जिंकणाऱ्या व हरणाऱ्या दोन्ही व्यक्ती किंवा संघ महत्त्वाचे आहेत याबाबत विवेचन केले. विद्यार्थ्यांनी कलागुणांना वाव द्यावा, आपली कला जोपासावी, शिक्षणाबरोबर अन्य क्षेत्रातही आपले नाव चमकवावे याकरिता परिश्रम घ्यावे असे विचार मांडले. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावरती प्रमुख पाहुणे श्रीमती संध्याराणी बंडगर, अध्यक्षा श्री प्राचार्या दीपा फाटक मॅडम, त्याचबरोबर प्रशालेकडील पर्यवेक्षक हनुमंत मोतीवने, कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक श्री शांतप्पा कुंभार, पर्यवेक्षक श्री भानुदास बनसोडे, पर्यवेक्षक श्री अप्पासाहेब राऊत, क्रीडा शिक्षक प्रमोद चुंगे उपस्थित होते. पारितोषिक वितरणाकरिता यादीचे वाचन श्री संतोष बिराजदार यांनी केलं, तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत पर्यवेक्षक श्री शांतप्पा कुंभार यांनी केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धन्यकुमार बिराजदार यांनी केलं, तर आभार सुमित गाडेकर यांनी मानले.